पंतप्रधानांनी घेतल्या आढावा बैठका. अरुणाचल प्रदेशमध्ये सत्ताधारी भाजपाला दणदणीत बहुमत, मुख्यमंत्री पेमा खांडू यांनी राज्यपालांकडे सादर केला राजीनामा. सिक्कीम विधानसभा निवडणुकीत बत्तीस पैकी एकतीस जागा जिंकत सत्ताधारी सिक्कीम क्रांतिकारी मोर्चाचा एकतर्फी विजय. अरुणाचल प्रदेशात विकासाच्या राजकारणासाठी भाजपाला मिळालेल्या जनादेशाबद्दल पंतप्रधानांनी मानले राज्यातल्या जनतेचे आभार. काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांची निवडणूक उमेदवार तसंच प्रदेशाध्यक्षांसोबत बैठक. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल स्वतःहून तिहार कारागृहात दाखल. न्यायालयानं सुनावली पाच जूनपर्यंत न्यायालयीन कोठडी. भारताकडून क्युबा सरकारला मानवतावादी सहाय्य, सुमारे नव्वद टन औषध निर्मिती रसायनांचा साठा घेऊन एक जहाज मुंद्रा बंदरातून रवाना. आणि टी ट्वेंटी विश्वचषकाला आजपासून सुरुवात. पहिल्या सामन्यात यजमान अमेरिकेचा कॅनडावर सात गडी राखून दणदणीत विजय. नमस्कार, सातच्या या बातमीपत्रात मी आशुतोष भालचंद्र सावे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. पाहुयात बातम्या विस्तारानं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज विविध विषयांवर तब्बल सात बैठका घेतल्या. देशात सध्या असलेली उष्णतेची लाट आणि मोसमी पावसाच्या आगमनाच्या पार्श्वभूमीवर सज्जतेचा आढावा घेण्यासंदर्भात एक बैठक झाली. वाढत्या उष्णतेच्या पार्श्वभूमीवर आगीच्या घटना रोखण्यासाठी आणि हाताळण्यासाठी योग्य सराव नियमितपणे केला पाहिजे असे निर्देश पंतप्रधानांनी दिले. रुग्णालयं आणि इतर सार्वजनिक ठिकाणांचं अग्निसुरक्षा लेखापरीक्षण आणि विद्युत सुरक्षा लेखापरीक्षण नियमितपणे केलं जावं असं त्यांनी सांगितलं. पूर आणि भूस्खलनामुळे मिझोरम, आसाम, मणिपूर, मेघालय आणि त्रिपुरामध्ये झालेल्या जीवितहानीबद्दल तसंच मालमत्तेच्या नुकसानाबद्दलही बैठकीत चर्चा झाली. चक्रीवादळामुळे बाधित झालेल्या राज्यांना केंद्र सरकार पूर्ण मदत करत राहील असं पंतप्रधान म्हणाले. परिस्थितीवर लक्ष ठेवण्याचे आणि जनजीवन पूर्वपदावर येण्यासाठी आवश्यक ते सहाय्य पुरवण्याकरता नियमितपणे आढावा घेण्याचे निर्देश पंतप्रधानांनी गृह मंत्रालयाला दिले. येत्या पाच तारखेला जागतिक पर्यावरण दिन व्यापक प्रमाणात साजरा करण्याबाबतही आज बैठक झाली. याशिवाय सरकार स्थापन झाल्यानंतरच्या पहिल्या शंभर दिवसांच्या कामांच्या विषयांबाबत एक आढावा बैठकही आज घेण्यात आली.
अरुणाचल प्रदेश आणि सिक्कीम विधानसभेसाठी झालेल्या मतदानाची मतमोजणी आज झाली. अरुणाचल प्रदेशमधल्या साठपैकी दहा जागांवर भाजपानं आधीच बिनविरोध विजय प्राप्त केला होता. त्यामुळे तिथे पन्नास जागांकरता मतदान झालं. मतदान झालेल्या जागांपैकी भाजपानं एकवीस जागांवर विजय मिळवून बहुमत प्राप्त केलं आहे. याशिवाय भाजपानं आणखी चौदा जागांवर आघाडी घेतली आहे. सिक्कीममध्ये एकतर्फी निकाल लागला असून बत्तीस जागांपैकी सत्ताधारी सिक्कीम क्रांतिकारी मोर्चानं एकतीस जागांवर विजय मिळवला आहे. सिक्कीम विधानसभेमध्ये बहुमतासाठी सतरा जागांची आवश्यकता आहे. अरुणाचल प्रदेशचे मुख्यमंत्री पेमा खांडू यांनी आज राज्यपालांना भेटून त्यांच्याकडे मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा सादर केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भाजपाला अरुणाचल प्रदेशात मिळालेल्या यशासाठी अरुणाचल प्रदेशातल्या जनतेचे आभार मानले आहेत. या अद्भुत राज्यातल्या जनतेनं भाजपावर विश्वास दाखवला आहे. विकासाच्या राजकारणाला निस्संदिग्ध जनादेश दिला आहे, त्याबद्दल मी कृतज्ञ आहे, असं पंतप्रधानांनी समाज माध्यमावर म्हटलं आहे. आता आमचा पक्ष राज्याच्या विकासासाठी अधिक जोमानं काम करेल, असं आश्वासनही त्यांनी दिलं आहे. सिक्कीममधल्या मतदारांचेही पंतप्रधानांनी आभार मानले आहेत. सिक्कीमच्या विकासासाठी तसंच जनतेच्या आकांक्षा पूर्ण करण्यासाठी भाजपा नेहमीच आघाडीवर असेल, असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. राज्यात चार जूनला होणाऱ्या मतमोजणीसाठी प्रशासन सज्ज आहे. मतमोजणीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांनी आपापल्या मतमोजणी केंद्रांवरील व्यवस्थेची पाहणी केली. जालना लोकसभा मतदारसंघाची एम I D सीतल्या Saraswati auto components private limited या ठिकाणी मतमोजणी होणार आहे. जिल्हाधिकारी तसंच जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी काल मतमोजणी केंद्रातील सर्व व्यवस्थेची पाहणी करून मतमोजणी सुरळीत पार पाडण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना केल्या. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातली मतमोजणी शासकीय धान्य गोदाम रमणमळा कसबा बावडा कोल्हापूर इथे होणार आहे. मतमोजणीसाठी आवश्यक सर्व सुविधांची तयारी प्रशासनाकडून पूर्ण झाली आहे. मतमोजणी प्रक्रिया सुव्यवस्थित पार पाडण्यासाठी मतमोजणी केंद्रावर सुरक्षेच्या अनुषंगानं अनेक प्रकारच्या सुविधा उभारण्यात आल्या आहेत. याचा आढावा जिल्हाधिकारी तसंच निवडणूक निर्णय अधिकारी अमोल येडगे यांनी घेतला. बीड शहर बाजार समिती भागात मतमोजणीच्या प्रक्रियेसाठी स्ट्रॉंग रूम तयार करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांनी या स्ट्रॉंग रूमचा आढावा घेतला. मतमोजणीच्या दिवशी सकाळी आठ वाजता पोस्टल अर्थात टपालाद्वारे आलेल्या मतांची मतमोजणी सुरू होईल. त्यानंतर इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रांच्या मतमोजणीला सुरुवात होणार आहे. सोलापूर आणि माढा लोकसभेच्या मतमोजणीसाठी यंत्रणा सज्ज झाली आहे. प्रत्येक विधानसभा मतदारसंघात कर्मचाऱ्यांना कलर कोडिंग देण्यात आलं आहे. यामुळे विधानसभा मतदारसंघाची ओळख पटायला मदत होणार आहे.
अनुचित प्रकार टाळण्यासाठी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. मुंबई उपनगरातल्या चारही लोकसभा मतदारसंघातल्या मतमोजणीसाठीची तयारी पूर्ण झाली आहे. विधानसभा मतदारसंघनिहाय मतमोजणी करण्यात येणार असून त्यासाठी मतमोजणी पर्यवेक्षक, सहाय्यक आणि सूक्ष्म निरीक्षकांची नियुक्ती करण्यात आली आहे. धुळे लोकसभा मतदारसंघात मतमोजणीची सर्व तयारी अंतिम टप्प्यात असून आज मतमोजणी निरीक्षक एस मालती यांनी मतमोजणी केंद्राची पाहणी करून तयारीचा आढावा घेतला. यावेळी जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी मतमोजणीच्या अनुषंगानं स्थापन करण्यात आलेले विविध कक्ष, निवडणूक निरीक्षकांची बैठक व्यवस्था, विविध सोयीसुविधांची उभारणी, पोलीस व्यवस्थेचं निरीक्षण करून समाधान व्यक्त केलं. पालघर जिल्ह्यात लोकसभा मतदारसंघातली मतमोजणी ही पालघरच्या सूर्या कॉलनी इथल्या गोदाम क्रमांक दोन या ठिकाणी होणार आहे. प्रत्येक सभागृहामध्ये चौदा टेबल लावण्यात आली असून पोलीस कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. मुंबई उपनगर जिल्ह्यातल्या चारही लोकसभा मतदारसंघांच्या मतमोजणीची सर्व तयारी पूर्ण झाली आहे. उत्तर मुंबई, वायव्य मुंबई आणि उत्तर मध्य मुंबई या मतदारसंघांची मतमोजणी गोरेगाव नेस्को सेंटर आणि ईशान्य मुंबई मतदारसंघाची मतमोजणी विक्रोळीच्या उदयांचल शाळा इथे होणार आहे. देशात लोकसभा निवडणुकीचा उत्सव साजरा झालाय. कुणाची सरशी होणार तर कुणाची हार, पाहूया आमच्या जनादेश कार्यक्रमात चार जून रोजी सकाळी सात वाजल्यापासून मतमोजणीचा आणि निकालाचा हा थरार. काँग्रेसचे नेते जयराम रमेश यांनी समाजमाध्यमावर केलेल्या सार्वजनिक विधानासंदर्भात केंद्रीय निवडणूक आयोगानं त्यांच्याकडून उत्तर मागवलं आहे. केंद्रीय गृहमंत्र्यांनी मतमोजणीच्या काही दिवस आधी दीडशे जिल्हा दंडाधिकाऱ्यांना दूरध्वनी केला होता असा आरोप जयराम रमेश यांनी आपल्या पोस्टद्वारे केला होता. मतमोजणी प्रक्रिया हे त्या यंत्रणेतल्या प्रत्येक अधिकाऱ्याचं पवित्र कर्तव्य आहे. एका जबाबदार आणि अनुभवी राजकीय नेत्यानं केलेल्या सार्वजनिक विधानामुळे या प्रक्रियेबद्दल संशय निर्माण होतो. जयराम रमेश यांच्या पोस्टमध्ये उल्लेख केलेल्या दूरध्वनी संपर्काबद्दल कोणत्याही दंडाधिकाऱ्यानं काहीही तक्रार नोंदवलेली नाही असंही केंद्रीय निवडणूक आयोगानं स्पष्ट केलं आहे.
काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्यासह पक्षाचे नेते राहुल गांधी आणि महासचिव वेणुगोपाल यांनी आज लोकसभा निवडणूक लढवलेले पक्षाचे सर्व उमेदवार तसंच सर्व प्रदेशाध्यक्षांसोबत दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून बैठक घेतली. बैठकीत पक्षाच्या पुढच्या रणनीतीबाबत चर्चा करण्यात आली. तत्पूर्वी लोकसभा निवडणुकीत इंडिया आघाडीला निश्चित बहुमत मिळेल आणि आघाडी दोनशे पंच्याण्णव जागा निश्चित जिंकेल असा विश्वास काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी व्यक्त केला. नवी दिल्लीत इंडी आघाडीच्या बैठकीनंतर काल ते पत्रकार परिषदेत बोलत होते. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल आज स्वतःहून तिहार कारागृहात दाखल झाले. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी सर्वोच्च न्यायालयानं त्यांना एकवीस दिवसांचा अंतरिम जामीन दिला होता. या जामिनाची मुदत आज दुपारी संपली. त्यापूर्वी त्यांनी राजघाट इथे जाऊन महात्मा गांधीजींच्या समाधीचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर पक्ष कार्यालयात जाऊन पक्ष कार्यकर्त्यांशी संवाद साधला. जामिनात वाढ मिळावी यासाठी सादर केलेल्या याचिकेवरचा निर्णय दिल्ली न्यायालयानं काल पाच जूनपर्यंत राखून ठेवला. अरविंद केजरीवाल यांनी वैद्यकीय कारणास्तव जामिनाची मुदत आणखी एक आठवडा वाढवण्याची विनंती केली होती. मात्र त्यांनी वैद्यकीय चाचण्या केलेल्या नाहीत. आता समर्पणाच्या वेळी वैद्यकीय कारणास्तव केजरीवाल जामीन मागत असल्याचं सक्तवसुली संचालनालयाच्या वकिलांनी स्पष्ट केलं आहे. सत्याहत्तराव्या जागतिक आरोग्य सभेनं सदस्य राष्ट्रांनी सुचवलेले तीनशे प्रस्ताव स्वीकारून त्यानुसार आंतरराष्ट्रीय आरोग्य नियमावली दोन हजार पाचमध्ये सुधारणा केल्या आहेत. केंद्रीय आरोग्य मंत्रालयाचे सचिव आणि जागतिक आरोग्य सभा समितीचे अध्यक्ष अपूर्व चंद्रा यांनी आज याबाबत वार्ताहरांना अधिक माहिती दिली. सार्वजनिक आरोग्य आणीबाणीच्या काळात राष्ट्रांच्या प्रतिसाद देण्याच्या क्षमतेत सुधारणा व्हावी या हेतूनं हे प्रस्ताव मांडण्यात आले होते. यामुळे विकसनशील देशांना आरोग्य उत्पादनं सुलभपणे उपलब्ध होऊ शकतील, तसंच आर्थिक साधनसंपत्ती एकत्रित करण्यासाठी मदत होऊ शकेल. यामुळे भविष्यातल्या साथीच्या आजारांपासून जगाचं रक्षण करायला एकजुटीचं छत्र उपलब्ध झालं आहे. या यंत्रणेच्या निर्मितीमध्ये भारतानं अतिशय रचनात्मक भूमिका बजावल्याचं त्यांनी सांगितलं. भारतानं क्युबाच्या सरकारला मानवतावादी सहाय्य केलं आहे. या अंतर्गत अंदाजे नव्वद टन औषध निर्मिती रसायनांचा साठा घेऊन एक जहाज आज मुंद्रा बंदरातून रवाना झालं. या रसायनांचा वापर करून क्युबाचे औषध उत्पादक आवश्यक त्या औषधांची निर्मिती करणार आहेत. जगाचं औषधालय म्हणून असलेली भारताची ख्याती यामुळे अधोरेखित झाली असून भारत क्युबा ऐतिहासिक मैत्रीकरता कटिबद्ध असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे. सत्याहत्तराव्या कान चित्रपट महोत्सवात the shameless या चित्रपटाची मुख्य भूमिका असलेली अभिनेत्री अनुसुया सेनगुप्ताला सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिळाला आहे. या महोत्सवात उपस्थित राहणं आणि देशाचं प्रतिनिधित्व करणं ही अभिमानाची बाब असल्याची भावना अनुसुया सेनगुप्तानं व्यक्त केली आहे.
ही कथा दोन महिलांची आहे. दिल्लीतल्या वेश्यालयात काम करणाऱ्या रेणुकाची ही कथा आहे. या चित्रपटाच्या यशाचा आनंद साजरा करताना चित्रपटाच्या चमूनं मुंबईत एका कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
तुम्हाला पोट फुगणं, पोटदुखी, अपचन, ॲसिडिटी किंवा पोट साफ न होणं असा आजार बरेच दिवस आहे का? किंवा गुडघेदुखी, सांधेदुखी, पाठदुखी, कंबरदुखी, मणक्यांची किंवा सांध्याची झीज, सायटिका, सोरायसिस किंवा दमा याने आपण त्रस्त आहात का? तसं जर असेल तर या सर्व आजारांवरील परिपूर्ण उपचारासाठी आजच संपर्क करा ओमकार आयुर्वेद. एक लाखाहून अधिक रुग्णांना यशस्वी आयुर्वेदिक उपचार देणारे ओमकार आयुर्वेद.
पुणे, मुंबईसह नागपूर, नाशिक, कराड, चिपळूण इथेही शाखा सुरू. गुडघेदुखी आणि मणक्याच्या विकारांपासून विना शस्त्रक्रिया वेदनामुक्ती मिळवण्यासाठी ॲडव्हान्स आयुर्वेदाची शास्त्रशुद्ध आयुर्वेदिक पंचकर्म, अग्निकर्म, कॅरोपथी, पी आर पी आणि प्रोलो इंजेक्शन थेरपी. संपर्क ॲडव्हान्स आयुर्वेद चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी शून्य सहा दहा पंचवीस.
ज्योती क्रांती जीवन सुरक्षा योजना. ज्योती क्रांतीमध्ये खातं उघडा आणि आजारपणात हॉस्पिटलचा खर्च मिळवा मोफत. ज्योती क्रांती मल्टीस्टेट.
नवीन वॉशिंग मशीन.
हम्म, छान आहे.
येस.
काय झालं?
या शॉपिंगवर दोन हजारचा कॅशबॅक मिळालाय. फक्त क्यू आर कोड स्कॅन करायचा आहे.
चांगली धुलाई होईल.
हो ना?
बँक अकाउंटची. पैसे रिसीव्ह करताना Q R code scan, PIN किंवा ओटीपीची गरज लागत नाही. ते फक्त पेमेंटसाठी हवे असतात. म्हणूनच अनोळखी कोड किंवा लिंक पासून सावध राहा आणि नुकसानापासून बचाव करा.
वाचलो धुलाईपासून.
ही नवीन धुलाई. <laughs> आरबीआय सांगते की
जाणकार बना, सतर्क रहा.
हम्म.
मध्य रेल्वेचा गेल्या तीन दिवसांपासून सुरू असलेला मेगा ब्लॉक आज संपला. छत्तीस तासांचा मेगा ब्लॉक संपल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज स्थानकातून आज दुपारी एक वाजून दहा मिनिटांनी टिटवाळ्यासाठी पहिली उपनगरीय लोकल गाडी रवाना झाली. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसमध्ये छत्तीस तासांचा तर ठाण्यात बहात्तर तासांचा मेगा ब्लॉक घेण्यात आला होता. हे दोन्ही मेगा ब्लॉक संपल्याची घोषणा रेल्वेनं केली आहे. मध्य रेल्वेच्या ठाणे रेल्वे स्थानकातल्या फलाट क्रमांक पाचचं विस्तारीकरणाचं काम पूर्ण झालं असून आजपासून हा मार्ग प्रवाशांसाठी खुला करण्यात आला आहे. त्याआधी चाचणीसाठी ठाणे स्थानकातून आज दुपारी फलाट क्रमांक पाचवरून लोकल धावली. या लोकलचं प्रवाशांनी स्वागत करत आनंद व्यक्त केला.
ठाणे रेल्वे स्थानकातून दिवसाला सहा लाखांहून जास्त प्रवासी प्रवास करतात. फलाट क्रमांक पाच आणि सहा इथे जलद मार्गाच्या उपनगरीय रेल्वे गाड्यांना थांबा आहे. इथे लांब पल्ल्याच्या रेल्वे गाड्या देखील थांबतात. त्यामुळे प्रवाशांची गर्दी या ठिकाणी अधिक होत असते. अनेकदा गर्दी वाढली तर चेंगराचेंगरीची परिस्थिती निर्माण होते. त्यामुळे एकतीस मे पासून फलाट क्रमांक पाचचं विस्तारीकरणाचं काम हाती घेण्यात आलं होतं. मुंबई मेट्रो आणि मोनो रेल्वेची मान्सूनपूर्व तयारी पूर्ण झाल्याची माहिती एम एम आर डी एचे महानगर आयुक्त आणि महामुंबई मेट्रो संचलन महामंडळाचे अध्यक्ष डॉक्टर संजय मुखर्जी यांनी आज दिली. प्रवाशांसाठी सर्व प्रकारच्या हवामानात मेट्रो आणि मोनोरेल्वे सेवा सुरू राहाव्यात या दृष्टीनं प्रत्येक तपशिलाची काळजी घेण्यात आली आहे. आपत्कालीन परिस्थितीत रस्ते वाहतुकीत व्यत्यय आला तर मेट्रोच्या अतिरिक्त सेवा चालवण्याचीही तयारी करण्यात आली आहे, असं त्यांनी स्पष्ट केलं. वाऱ्याचा वेग अचूक मोजणारे दहा ॲनिमोमीटर मेट्रो स्थानकांवर बसवले आहेत. यामुळे परिस्थितीचा योग्य अंदाज घेऊन नियोजन करता येतं, असं ते म्हणाले. मेट्रो सेवेत खंड पडू नये यासाठी मेट्रो पथकं चोवीस तास तीन पाळ्यांमध्ये कार्यरत राहणार आहेत. तसंच प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी मेट्रो स्थानकांवर चौसष्ट सी सी टी व्ही कॅमेरे बसवल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. मुंबई मेट्रो आणि मोनोरेल्वेची सेवा अविरत राखण्यासाठी मान्सून आपत्कालीन नियंत्रण कक्षाची स्थापना करण्यात आली आहे. तसंच महानगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन विभागासोबत हॉटलाईन देखील कार्यान्वित केल्याचं त्यांनी सांगितलं. आपत्कालीन परिस्थितीत मेट्रो आणि मोनोचे प्रवासी पुढील क्रमांकांवर मदत मागू शकतात. हे क्रमांक असे आहेत: एक आठ शून्य शून्य आठ आठ नऊ शून्य पाच शून्य पाच किंवा एक आठ शून्य शून्य आठ आठ नऊ शून्य आठ शून्य आठ. मुंबईत छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर गेल्या महिन्यात चार दिवसांच्या छापासत्रात सीमाशुल्क विभागानं सुमारे सहा कोटी पंचाहत्तर लाख रुपये किमतीचं पावणे दहा किलोग्रॅम सोनं आणि इलेक्ट्रॉनिक वस्तू जप्त केल्या आहेत. या छाप्यांमध्ये अठ्ठ्याऐंशी लाख रुपयांचं परकीय चलन देखील जप्त करण्यात आलं आहे, असं विभागानं प्रसिद्ध केलेल्या निवेदनात नमूद केलं आहे. या प्रकरणी चार जणांना अटक करण्यात आली आहे. नाशिकमध्ये स्वाईन फ्लूमुळे गेल्या चोवीस तासात दोन जणांचा मृत्यू झालाय. स्वाईन फ्लूसोबत डेंग्यूचा प्रादुर्भाव देखील इथे वाढला असून आतापर्यंत डेंग्यूचे तेहतीस रुग्ण सापडले आहेत. या पार्श्वभूमीवर प्रशासनाकडून योग्य ती खबरदारी घेण्यात येत असून आवश्यक त्या उपाययोजना सुरू असल्याची माहिती नाशिक महानगरपालिकेच्या वैद्यकीय विभागानं दिली आहे. दरवर्षी तीन जून रोजी जागतिक सायकल दिन साजरा केला जातो. या पार्श्वभूमीवर आज अनेक ठिकाणी सायकल फेरीचं आयोजन करण्यात आलं होतं.
चंद्रपूरमध्ये विविध संस्था आणि ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाच्या पुढाकारानं एकवीस किलोमीटरची सायकल फेरी काढण्यात आली. चंद्रपूर जिल्हा न्यायालय परिसरातून निघालेली ही फेरी शहरात फिरून आगरझरी इथल्या फुलपाखरू उद्यानात विसर्जित करण्यात आली. यामध्ये न्यायाधीश, वनसेवेतले अधिकारी, सायकलपटू, विविध संघटनांचे प्रतिनिधी, डॉक्टर्स तसंच शालेय विद्यार्थी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. जालना जिल्ह्यातही इंडियन मेडिकल असोसिएशनच्या वतीनं भव्य सायकल फेरी काढण्यात आली. निरोगी आरोग्यासाठी सायकल चालवण्याबाबत नागरिकांमध्ये यावेळी जनजागृती करण्यात आली. माजी आरोग्यमंत्री राजेश टोपे हे देखील या फेरीमध्ये सहभागी झाले होते. नांदेड शहरालगत असलेल्या पावडेवाडी शिवारातल्या नाल्यात काल रात्री बंदुकीच्या चारशे छत्तीस गोळ्या पोलिसांना सापडल्या. या शिवारात राहणारा आकाश पावडे हा युवक झाडाझुडपांमध्ये मध काढण्यासाठी गेला असताना त्याला या बंदुकीच्या गंजून जीर्ण झालेल्या अवस्थेतल्या गोळ्या आढळून आल्या. याबाबत पोलीस मुख्यालयातल्या शस्त्रागार शाखेतील तज्ज्ञांच्या मदतीनं तपासणी केली असता त्या शेहेचाळीस वर्षांपूर्वी तयार केलेल्या असून निकामी झाल्याचं प्रथमदर्शनी दिसून येत असल्याचं पोलिसांनी म्हटलं आहे. या गोळ्या त्या ठिकाणी कशा आल्या याबाबत सखोल तपास करण्यासाठी एक विशेष पथक नेमण्यात आलं असून पुढचा तपास सुरू आहे. कोल्हापूर जिल्ह्यातल्या कळंबा कारागृहात आज एका कैद्यावर इतरांनी केलेल्या हल्ल्यात त्या कैद्याचा जागीच मृत्यू झाला. एकोणीसशे त्र्याण्णवच्या बॉम्बस्फोट हल्ल्यातला मोहम्मद अली खान हा आरोपी आज कारागृहातल्या हौदावर आंघोळ करण्यासाठी गेला असताना त्याच्यावर लोखंडी वस्तूंनी हल्ला झाला. या प्रकरणी अधिक तपास सुरू आहे. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
शेती मग ती धान्याची असो वा भाजीची, उत्तम पिकासाठी सूक्ष्मजीव असलेलं सेंद्रिय खतच हवं. म्हणूनच पितांबरी गोमय सेंद्रिय खत, देशी गाईच्या शेणापासून निर्मित सेंद्रिय प्रमाणपत्रासहित, जे पीक बी वाढवतं आणि जमीन बी राखतं. पितांबरी गोमय देशी गाईचं सेंद्रिय खत.
मानदुखी, कंबरदुखी, चकती सरकणे, हातापायाला मुंग्या येणे,
स्लिप डिस्क, सायटिका, नस दबणे, बधीर होणे, पाच मिनिटांपेक्षा जास्त चालता न येणे यासाठी
चक्कर येणे, अमेरिका, इंग्लंड येथील आधुनिक कायरोप्रॅक्टर मर्म थेरपी.
अत्यंत फास्ट रिकव्हरीसाठी doctor Bhandari Ayurveda spine clinic.
महिन्यातून एकदा फक्त चार तासांचे उपचार.
अधिक माहितीसाठी doctor Bhandari spine clinic YouTube पहा.
संपर्क सत्तर वीस अडोतीस एक्केचाळीस अठ्ठ्याऐंशी.
Seven zero two zero three eight four one double eight.
Happy birthday my dear.
आजोबा,
अरे हे काय, ॲपने लोन?
माझ्या नवीन स्कूटीसाठी.
हो, पण शहाणी, नाहीतर पैशांवर फिरलं जाईल पाणी.
म्हणजे?
ऐक, ऑनलाईन लेंडिंग ॲप जोखून पारखून आरबीआय अधिकृत बँक्स, एनबीएफसी कडूनच तुम्ही लोन घ्या. अनधिकृत ॲप्स किंवा अनोळखी लोकांकडे स्वतःची माहिती शेअर करणे म्हणजे धोका.
आजोबा, बनली मी शहाणी.
हा, गिफ्ट नाही उघडणार तू?
आजोबा.
<laughs> आरबीआय सांगते, ह्यांच्याकडनं ऐका.
जाणकार बना.
सतर्क रहा.
टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धेला आजपासून अमेरिका आणि वेस्ट इंडिज इथे सुरुवात झाली असून आज डलास इथे अ गटात झालेल्या पहिल्या सामन्यात यजमान अमेरिकेनं कॅनडाचा सात गडी राखून दणदणीत पराभव करत स्पर्धेची विजयी सुरुवात केली. प्रथम फलंदाजी करताना कॅनडातर्फे ॲरन जॉन्सन आणि नवनीत धालीवाल यांनी संघाला चांगली सुरुवात करून दिली. ॲरननं तेवीस तर नवनीतनं एकसष्ट धावा केल्या. निकोलस कर्टननं स्पर्धेतलं पहिलं अर्धशतक ठोकलं. कॅनडानं निर्धारित वीस षटकांमध्ये पाच गडी बाद एकशे चौऱ्याण्णव धावा केल्या. एकशे पंच्याण्णव धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करताना अमेरिकेची सुरुवात खराब झाली. स्टीव्ह टेलर शून्यावरच बाद झाला. संघाच्या बेचाळीस धावा असताना मोनांक पटेल सोळा धावा काढून बाद झाला. मात्र त्यानंतर गौस आणि ॲरन जोन्स यांनी धडाकेबाज फलंदाजी करत संघाला चौदा चेंडू आणि सात गडी राखून विजय मिळवून दिला. गौसनं तीन षटकार आणि सात चौकारांसह पासष्ट धावा केल्या, तर ॲरन जोन्सनं चाळीस चेंडूत दहा षटकार आणि चार चौकारांसह नाबाद चौऱ्याण्णव धावा फटकावल्या. जोन्सला सामनावीर घोषित करण्यात आलं. स्पर्धेत आज दुसरा सामना वेस्ट इंडिज आणि पापुआ न्यू गिनी या संघांमध्ये भारतीय प्रमाण वेळेनुसार रात्री आठ वाजता सुरू होणार आहे. दोन हजार तेवीस या वर्षासाठी एक दिवसीय क्रिकेटमधील सर्वोत्तम खेळाडू म्हणून I C C अर्थात आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेनं भारताचा तडाखेबाज फलंदाज विराट कोहली याचा गौरव केला आहे. पस्तीस वर्षीय विराटनं आपल्या देदीप्यमान कारकिर्दीत धावांचा डोंगर उभा केला आहे. दोन हजार तेवीस या वर्षात त्यानं सत्तावीस एकदिवसीय सामन्यांमध्ये बहात्तरच्या सरासरीनं एक हजार तीनशे सत्याहत्तर धावा केल्या आहेत. त्यासाठी त्यानं नव्याण्णव पूर्णांक तेराच्या स्ट्राईक रेटनं सहा शतकं आणि चोवीस अर्धशतकं ठोकली आहेत. दोन हजार तेवीसमध्ये एकशे सहासष्ट धावांची खेळी ही त्याची सर्वोच्च कामगिरी ठरली आहे. गेल्या वर्षी झालेल्या आशिया चषकातली त्याची कामगिरी देखील स्पृहणीय ठरली आहे. याशिवाय त्यानं एकदिवसीय विश्वचषक स्पर्धेत पंच्याण्णवच्या सरासरीनं अकरा सामन्यांमध्ये सातशे पासष्ट धावा केल्या आहेत. यामध्ये तीन शतकं आणि सहा अर्धशतकांचा समावेश आहे. एकाच विश्वचषक स्पर्धेत सर्वाधिक सहाशे त्र्याहत्तर धावा करत त्यानं सचिन तेंडुलकरचा विक्रम मोडीत काढला. याशिवाय उपांत्य फेरीच्या सामन्यात पन्नासावं शतक ठोकून त्यानं सचिन तेंडुलकरचा एकोणपन्नास शतकांचा विक्रम देखील मोडला आहे. थायलंड इथे सुरू असलेल्या मुष्टियुद्ध स्पर्धेत महिला गटात भारताच्या जस्मिन लंबोरियानं सत्तावन्न किलोग्रॅम वजनी गटात प्रतिस्पर्धी खेळाडूचा पाच शून्य अशा गुणफरकानं पराभव करत उपांत्य फेरी गाठली आहे. या विजयामुळे जस्मिन ऑलिम्पिक स्पर्धेसाठी पात्र ठरली आहे. ईशान्य, मध्य आणि पूर्व भारतात उष्णतेची लाट येत्या दोन दिवसात हळूहळू कमी होईल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. मात्र हरियाणा, दिल्ली, पंजाब, राजस्थान, उत्तर प्रदेश, ओदिशा, बिहार आणि झारखंडमध्ये आज उष्णतेची लाट मध्यम ते तीव्र स्वरूपात कायम राहील असंही स्पष्ट करण्यात आलं आहे. मध्य प्रदेश, छत्तीसगड, उत्तराखंड आणि आंध्र प्रदेशातही ही स्थिती कायम राहील असं हवामान विभागानं स्पष्ट केलंय. ईशान्य आणि मध्य भारतात पुढच्या दोन दिवसांमध्ये कमाल तापमान दोन ते तीन अंश सेल्सिअसनं तर पूर्व भारतात तीन ते चार अंश सेल्सिअसनं कमी होईल असा अंदाजही व्यक्त करण्यात आला आहे.
मणिपूरमध्ये पूरग्रस्त भागात पाण्याची पातळी आता काहीशी कमी होऊ लागल्यामुळे तिथल्या पूरस्थितीत सुधारणा होताना दिसतीये. मात्र राजधानी इम्फाळमध्ये अनेक भागात पुराचा वेढा कायम असून या परिसरातली सर्व दुकानं आणि कार्यालयं तीन दिवसांपासून बंदच आहेत. दरम्यान आसाममधली पूरस्थिती आणखी बिकट झाली आहे. पुराचा फटका दहा जिल्ह्यांमधल्या अंदाजे सहा लाखांहून जास्त लोकांना बसल्याचा अंदाज आहे. गेल्या चोवीस तासांमध्ये तीन जणांना आपला जीव गमवावा लागला असून या पुरामुळे मृतांची संख्या अकरावर पोहोचली आहे. बचाव आणि मदत कार्यासाठी राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन दल आणि राज्य आपत्ती व्यवस्थापन दलाच्या तुकड्याही इथे तैनात करण्यात आल्या आहेत. केरळमध्ये दाखल झाल्यानंतर नैऋत्य मोसमी पावसाच्या पुढच्या वाटचालीसाठी अरबी समुद्रात पोषक वातावरण तयार झालं असल्यामुळे येत्या आठवडाभरात मोसमी पाऊस पश्चिम महाराष्ट्रासह राज्याच्या विविध भागात दाखल होईल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. येत्या तीन ते चार दिवसात ईशान्य भारत आणि दक्षिण द्वीपकल्पीय भारतात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. नांदेड जिल्ह्यात बहुतांश भागात विजांच्या कडकडाटासह आज पाऊस झाला. येत्या चोवीस तासात कोकणातल्या तुरळक ठिकाणी हवामान उष्ण आणि दमट राहण्याची शक्यता असून विदर्भात तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट येण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. ईशान्य भारतातली पूरस्थिती, देशातली उष्णतेची लाट यासह विविध सात विषयांवर पंतप्रधानांनी घेतल्या आढावा बैठका. अरुणाचल प्रदेशमध्ये सत्ताधारी भाजपाला दणदणीत बहुमत, मुख्यमंत्री पेमा खांडू यांनी राज्यपालांकडे सादर केला राजीनामा. सिक्कीम विधानसभा निवडणुकीत बत्तीस पैकी एकतीस जागा जिंकत सत्ताधारी सिक्कीम क्रांतिकारी मोर्चाचा एकतर्फी विजय. अरुणाचल प्रदेशात विकासाच्या राजकारणासाठी भाजपाला मिळालेल्या जनादेशाबद्दल पंतप्रधानांनी मानले राज्यातल्या जनतेचे आभार. काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांची निवडणूक उमेदवार तसंच प्रदेशाध्यक्षांसोबत बैठक. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल स्वतःहून तिहार कारागृहात दाखल, न्यायालयानं सुनावली पाच जूनपर्यंत न्यायालयीन कोठडी. भारताकडून क्युबा सरकारला मानवतावादी सहाय्य, सुमारे नव्वद टन औषध निर्मिती रसायनांचा साठा घेऊन एक जहाज मुंद्रा बंदरातून रवाना. आणि टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक स्पर्धेला आजपासून सुरुवात. पहिल्या सामन्यात यजमान अमेरिकेचा कॅनडावर सात गडी राखून दणदणीत विजय.
याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया रात्री साडेनऊ वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. तोपर्यंत नमस्कार.